नमस्कार नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्याच प्लॅटफॉर्म्सवरती.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विक्रम दिलीप बजगुडे, राहणार वांगी, पोस्ट शिवनी, तालुका जिल्हा बीड येथील शेतकरी असून आज शिंदे सर आणि मी आपण उभे आहोत शासनमान्य बळीराजा फळ रोपवाटिका वांगी या रोपवाटिकेवर उभा आहोत.
सो दुसरी गोष्ट, आज आपण इकडे आलेलो आहोत आंब्याची रोपं बघण्यासाठी. काय आणि कशी सुरुवात या नर्सरीची तुम्ही केली, केव्हापासून ही नर्सरी सुरू केली?
एकोणीसशे ब्याण्णव साली वडील दिलीप केरुबा बजगुडे यांनी रोही व फळबाग लागवड या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासन कृषी विभाग बीड या योजनेमार्फत तेहतीस बाय तेहतीस अंतर हे सुरुवातीचं त्या काळामधील होतं आंबा लागवडीचं.
हां, ओके, हां हां, बरं बरं.
तर त्यावेळेस एकोणीसशे ब्याण्णवला वडिलांनी साठ झाडं लावलेले होते.
अच्छा, जे मदर प्लांट म्हणून तुम्ही आज वापरताय त्याला.
हां, मदर प्लांट. हो हो, जे
आणि मग ती झाडं कुठल्या प्रजातीची होती?
ते केशर आंबा कलम होतं आणि ते बिंदुसारा रोपवाटिका बीड ही गव्हर्मेंटची नर्सरी आहे आमच्या बीडची.
अच्छा अच्छा, यांच्या मार्फत. हम्म, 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 हम्म.
तर या बिंदुसारा नर्सरीवरून ते मातृवृक्षाचे झाड आणलेले होते केशर आंबा कलम. हे केशर आंबा कलम बॅग साईज सहा आठ, जी शासकीय किंमत नव्वद रुपये, हे आपल्याकडे भेटते साठ रुपयाला रोप.
हां, बर बर बर. अच्छा, म्हणजे हे यातलं
एक वर्षाचं पूर्ण लागवडीसाठी जे शेतकरी बांधवांना छोट्या बॅग साईजमध्ये रोप पाहिजे असतं ते हे रोप आहे.
ओके ओके, ते हे रोप आहे.
हे उंची दीड फुटाची या रोपाची, हे पाहू शकत आता आपण, हे दोन फुटाचं रोप आहे.
अच्छा, हे दीड फुटाचं होतं, हे दोन फुटाचं आहे, त्यानंतर
हां, आणि हे हे अडीच फुटाचं रोप आहे.
आणि हे अडीच फुटाचं रोप आहे. सो हे तीन आता वेगवेगळ्या साईजमध्ये रोप आहेत, दीड, दोन, अडीच.
हो हो,
मग त्यानुसार याची किंमत ठरते का?
नाही, हे इन ॲव्हरेज साठ रुपये पूर्णचे पूर्ण, म्हणजे
अच्छा, म्हणजे अच्छा म्हणजे आपल्याला असं म्हणायला लागेल की चल ठीक आहे, समजा शंभर रोपं जर का आपण परचेस करतोय तर त्यातलं एखादं रोप हे दीड फुटाचं येऊ शकतं.
तर त्यासाठीच हे दाखवल्यात सर्व साईज
हां, म्हणजे दाखवताना काय होतं, बरेचसे लोक की नाही आमचं हे रोप आहे बघा इतकं आहे, आणि <laughs> आणि मग मुळात काही काही रोपं हे एक एक फुटाचे पण येतात, दीड दीड फुटाचे पण येतात.
मोठा दाखवतात. हां, अडीच फुटाचं आहे. हां हां हां
सो तसा काही भाग होऊ नये किंवा तशा पद्धतीनं.
हां, आता तुम्ही लाईव्ह बघू शकता इथं.
हां,
आज मे महिन्यामध्ये, आज किती तारीख आहे, एकोणावीस तारखेला तीन तीन फुटाची सुद्धा झाडं आहेत, पण आपण दाखविताना अडीच फुटापर्यंतच दाखवले.
हम्म हम्म एकोणावीस. हो हो, बरोबर.
अडीच फुटाच्या वरचं जे बी येईन ते पण दिलं जातं शेतकऱ्यांना, पण दाखवताना दीड फुटापासून ते अडीच फुटापर्यंत.
अच्छा, सो आता ही जी बॅग आहे ही किती किलोची बॅग आहे? आपण जर का ही ऑन अन ॲव्हरेज एक मधल्या साईजचं झाड पकडलं तर ही ह्या बॅगेचे साईज आणि याच्यात माती किती आहे वजनाने?
बॅग साईज सहा आठ, ह्याचं वजन कोरडी बॅग असली म्हणजे वापसा साईजमध्ये तर दीड किलो, आणि यालाच पाणी दिलं तर दोन किलो.
हम्म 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 ओके, दोन किलोची बॅग आहे असं आपण गृहीत धरू.
हो हो हो,
पाणी दिल्यानंतरच आपण गृहीत धरू त्याला. आता तुम्ही जे म्हणताय की थोडंसं क्लोज करायला, हे जे रूट्स आहेत, हे रूट्स तुम्ही ह्या बॅगला होल्स ठेवलेले आहेत बारीक बारीक.
हं. हो
सो ते यामुळेच ठेवलेले आहे. आणि आता तुम्ही येताना मला सांगितलं की मी हे एकदम उघड्यावरती नाही ठेवलेलं, याला इथपर्यंत जमिनीत ठेवलेलं आहे झाड, त्यामुळे हे रूट्स जमिनीमध्ये गेले होते.
हो हो. तर बरेचसे शेतकरी बांधवांचे प्रश्न असते, तर ह्यामुळे तुटल्यानंतर रोप जळणार का, चिटकणार का, गॅरंटी किती किंवा डॅमेज पर्सेंटेजेस किती येते.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
तर प्रत्येक वेळेस मी बी चुकलो, मी स्वतःची चूक अपडेट करून अपडेट करून इथपर्यंत आलो.
हम्म.
पॉलिशी टाकून त्याच्यावरती रोपं ठेवतात आणि नंतर ते रोपं देतात.
हम्म. हम्म.
ते जास्त काळ एक वर्ष पूर्णचे पूर्ण ह्या बॅगमध्ये रोप जर राहिलं, ह्याच्या ह्या ज्या मुळ्या आहेत त्याची पूर्ण बॅगमध्येच कॉईल.
हम्म. कॉईल होते, गोल गोल गट्टा बनतो त्याचा.
हां, मग हे मी पन्नास टक्के अंडरग्राऊंड केल्यामुळं जमीनमध्ये जे मधी कॉईल व्हायच्या ते साईडनं छोट्या छोट्या मुळ्या निघतात आणि ते कॉईल होत नाहीत.
हम्म, हम्म. बाहेर बाहेर येतात. बरं, मग आता ह्या बॅगला इकडे जे पिनअप केलेत किंवा होल्स केलेत ते तुम्ही आधी केले होते का?
हां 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 नाही, कंपनीवरून घेऊन येतानाच त्या बॅगला ते आम्ही ऑर्डर देताना आठ घ्यायचे.
तशा साईजच्या ऑर्डर देताना तसे द्यायचे की खालून याच्यामध्ये मला चार पाच ठिकाणी होल पाहिजे,
हां हां, होलं पाहिजे. आता भविष्य काळामध्ये किंवा पाऊस जर, हां पाऊस, येस येस <laughs>
याच्यात जास्त पाणी तर ते पाणी पण निघून गेलं पाहिजे. ओके, म्हणजे ह्या दोन गोष्टींचा फायदा ते होल असल्यामुळे होतो.
शंभर टक्के.
सो अशा पद्धतीचं हे पहिलं रोपाचा प्रकार आहे. सर, ही जी आहेत रोपं ही जरा मोठी दिसतात, याबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीची रोपं आहे ती?
ही सर बॅग साईज नऊ अकरा, वजन बॅगचं पाच किलो आहे.
अच्छा, हे पाच किलो बॅग आहे, पाच किलोची बॅग आहे.
हां, आणि हे झाडाची उंची तुम्ही लाईव्ह पाहू शकता.
ओके, हो, म्हणजे तुमच्या कमरेच्या वरती तर निश्चितच येतं.
<laughs> हां, तीन साडेतीन फुटाचे झाड आहेत.
आणि साडेतीन फुटाचे झाड आहे ते.
हां, तर याच्यामधून अडीच फुटाचे बी आहेत, अडीच फूट ते साडेतीन फुटापर्यंत.
अच्छा, ही झाड हम्म, हम्म, हम्म.
आज एकोणीस मे लाईव्ह. तर काही शेतकरी बांधवांना कसे थोडे जास्त उंचीचे पाहिजे असते, तर त्यासाठी हे रोप येतं.
हम्म, हम्म. अच्छा,
आणि मगवा सांगितल्याप्रमाणे बॅगमध्ये मुळ्यांच्या कॉईल होऊ नयेत म्हणून ह्याला बॅग मोठी बॅग वापरलेल्या आहेत.
मोठी बॅग ठेवली आहे. आता बऱ्याचदा काय होतं की सो ह्या वर्ष ह्या झाडाचं वय किती आहे आजच्या तारखेला, याचं वय किती आहे, कधी रोपण केलेलं आहे, याच्यावरची ग्राफ्टिंग किती तारखेला झालेली आहे, कोणत्या महिन्याचं?
ऑगस्टमध्ये ग्राफ्टिंग झालेली.
दोन हजार चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला ग्राफ्ट झालेले हे झाड आहेत आणि आता दोन हजार पंचवीसला हे लागवडीसाठी तयार आहे.
हो, हां, रेडी झाड आहेत.
ओके, सो
एक वर्षाचे झाड, अजून एक वर्ष पूर्ण नाही झालं, पण बॅग साईज मोठी वापरून पण झाडाची हाईट मुळ्याच्या कॉईल होऊ नये म्हणून ग्रोथ मेंटेन ठेवलेली, झाड वाकडं होऊ नये म्हणून तुम्ही बघा तर लाईव्ह पुन्हा कामटी लावलेली त्याला, काचणी पडून झाड मोडू नये म्हणून पूर्ण झाडांचे प्लॅस्टिक खोलून काढलेले आहे.
हो हो कमटी लावलेली आहे. ओके, सो जसं तुम्ही त्या नव्वद रुपयाची जे कलम होती त्याच्यामध्ये जी सवलत ग्राहकांना दिली होती याबद्दल काय सांगाल? ही कशी सवलत आणि ही ही बॅग कशी आणि केवढ्याचं झाड आहे पडणार शेतकऱ्यांना?
हे हे बॅग साईज पाच किलोची असून हे नव्वद रुपयाला भेटते.
हम्म. अच्छा,
हां, ह्याची तशी जास्त किंमत होती पाच किलोच्या बॅगची, पण हे नव्वद किलोचं असून शासकीय रेटवर आहे.
म्हणजे ओके ओके ओके. हे पाच किलोचं अस असून देखील नव्वद रुपयांना आपण देतोय हे.
शंभर टक्के.
बाहेर याची किंमत शंभर, सव्वाशे, दीडशे अशी असू शकते, एक्स वाय झेड ज्या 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 पद्धतीनं ज्यांना विकायचं आहे त्यांना.
हां, ते आपापले हो, जे काय त्यांच्या हिशोबाने असू शकतं. हो,
पण ही रोपं जी आहेत तर ही रोपं घन लागवडीसाठी योग्य आहेत, जे पंधरा बाय पाच किंवा बारा बाय पाच वरती लागवड करतायत.
योग्य आहे. तर हां, शेतकऱ्याच्या आपोआपल्या म, त्यांनी तिथं शेतीवर कसं प्रॉपर नियोजन करू शकते तर त्या हिशोबाने ते सहा बाय बारा लागवड करणार का आठ बाय बारा करणार का आठ बाय चौदा करणार, ते जसं त्यांना हे करू शकत हां.
हम्म. नियोजनानुसार. हम्म, हम्म. डिपेंड आहे त्यांच्या त्यांच्या अ, नियोजनानुसार आणि त्याच्यानुसार. तर जुलैमध्ये ग्राफ्ट केलेली रोपं आहेत जी ह्या जूनमध्ये लागवडीसाठी रेडी आहेत आणि याची किंमत ही सध्या दादा सांगतायत आपल्याला नव्वद रुपये अ, बळीराजा नर्सरीमधनं आपल्याला मिळू शकतात.
हं.
याचा सगळ्यात मोठा फायदा त्यांनी सांगितलेला आहे की ही रोपं पाच किलोच्या बॅगेमध्ये आहेत, जेणेकरून मुळांची कॉईल होणार नाही, मुळं एक गठ्ठ्यात जाणार नाही, ती विभागली जातील. त्यासाठी ही मोठी पिशवीची साईज त्यांनी आपल्यासाठी ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीची ही मोठी, हां, तर अशा पद्धतीची ही मोठी साईज आहे.
आणि ह्याच्यामुळे एकही बॅगच्या बाहेर नाहीत गेलेल्या.
पाच किलो अ, ची ही बॅग आहे. अतिशय उत्तम याची ग्रोथ सध्या आपल्याला बघायला मिळते. चला तर दुसऱ्या साईजचे झाड आपण बघूया. तर आता ही डबल बाटा या प्रकारातली रोप आहेत. डबल बाटा काय, तर ज्याची दोन खोडं आहेत किंवा ज्या दोन अ, कोयांपासनं एक झाड ग्राफ्ट केलेलं आहे असे हे डबल बाटा आहेत.
कोय
तर आपल्याला या ठिकाणी हे बघायला मिळतील, असे हे डबल बाटा आहेत. अ, सर काय सांगाल या डबल बाटाबद्दल?
ह्याचे थोडक्यात आई दोन आहेत, <laughs> वडील एक एक मुलगा आहे.
आणि आणि एक मुलगा आहे, एक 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 त्यांचं लेकरू आहे दोघांचं.
हो, त्याच्यामुळं ह्याची ग्रोथ फास्ट आहे खूप.
<laughs> ओके.
हां,
हम्म, हम्म. म्हणजे दोघांना ह्या दोन खोडांपासनं जे काही अ, अन्नद्रव्य आहेत ते जास्त प्रमाणात मिळतात आणि एका जागेवर येतात.
ते एका जागेवर येतात. हो
सो याची ग्रोथ त्या पद्धतीने होते, मग हे डबल वाटा म्हणून आपण गृहीत धरतो.
हो, बरेचसे शेतकऱ्यांची डिमांड असती, मग आम्हाला डबल बाटा पाहिजे.
आता की डबल वाटा पाहिजे. ओके. सो हे डबल वाटा जे आहे, हे आपण अ, जसं तुम्ही अ, कोळींचे जे रोपं खरेदी करता तसे हे डबल वाटासाठीचे रोपं मिळतात का बाजारात?
हो, तशी ऑर्डर द्यायची अगोदरच. हां,
अच्छा, की आम्हाला इतके इतके हजार.
तर त्यांना थोडी जास्त काळजी घ्यावी लागते, याला तेवढी काळजी नाही. मी मगा सांगितल्याप्रमाणे साधे साधे तुम्ही तंबाखू दोन लिटरचं एक लिटर पाणी करून त्याचं शमे शंभर एम एल ठेवून तंबाखू फवारली कधी कधी तुम्ही निंबोळी अर्क शक्य असेल विकत घेऊन किंवा कृषी विभागाकडून पण भेटते, किंवा लिंबाच्या पाला बी दोन लिटरचं एक लिटर पन्नास टक्के पाणी उकळून दोन लिटरला एक किलो लिंबू ते कंबाईन हे फवारीत जरी राहिलं तरी कीड रोग शक्यतो येत नाही झाडावर.
हम्म, हम्म. हम्म. तरी अ, त्याचं निर्मूलन करता येतं.
तुम्ही इथं बघत असताना मी तुम्हाला आता दहा हजार पी पी एमच्या निंबोळी ह्याच्या अर्कच्या बाटल्या दाखवतो.
अ,
मी स्वतः फवारतो ते, त्याच्यामुळे तुम्ही ग्रीन.
ती ही फवारणी तुम्ही कशी करता हो? अमावस्या पौर्णिमेला ठरलेलं असतं तुमचं?
हो, अमावस्या पौर्णिमाला ठरलेलं असतं, काही काम असलं आणि काही नसलं.
म्हणजे ते सगळं सोडायचं आणि याला फवारण्या मारून घ्यायचं आहे.
हो,
एवढं जे तुमचं क्षेत्र आहे सगळं, या क्षेत्रावरती तो फवारा झालाच पाहिजे त्या एका दिवसात.
झालाच पाहिजे.
तर हे अतिशय महत्त्वाचं उदाहरण सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. इथे इकडे आता कुठलंही झाड जर आपण पाहिलं, कुठलंही रोप आपण पाहिलं तर त्या रोपावरती तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं बुरशी किंवा माश्या किंवा हे असले रोग बिलकुल इकडे दिसणार नाही. निरोगी ही फळरोपवाटिका तुम्हाला इकडे बघायला मिळेल. निश्चितच त्याच्या मागचं कारणच ते की ते दर अमावस्याला आणि पौर्णिमेला निंबोळी अर्काची फवारणी आणि त्यांनी जे सांगितलेले कंटेंट आहे त्याची फवारणी घेतात आणि त्यामुळे इकडे रोगराई नसल्यास जमा आहे.
फवारणी करतोच करतो.
सो अशा पद्धतीची ही डबल बाटा कलमं आहेत, ही लागवडीसाठी योग्य आहेत. येत्या जूनमध्ये तुम्ही ही कलमं लागवडीसाठी घेऊन जाऊ शकता. खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि बळीराजा नर्सरीला भेट द्या, इथली सगळी रोपं बघा आणि त्यानंतर निश्चितच तुमचं समाधान या ठिकाणी होईल. तर ही मोठी बॅग दिसतीये, ही उचलणं जड होईल कदाचित. <laughs> सो काय सांगाल या बॅगबद्दल?
<laughs> बॅक साईज तेरा चौदा, वजन पंधरा किलो.
हां,
बऱ्याच शेतकरी बांधवांना कसं आहे, मोठ्या बॅक साईजमध्ये झाडं अपेक्षित असतात.
झाडं अपेक्षित असतात,
बऱ्याच जणाचं असतं की मग आम्हाला तुटीला लावायची तर किंवा आम्हाला मोठ्या साईजमध्ये आमच्याच्याने तेवढं छोटं रोप नेल्यानंतर मेंटेनन्स होणार नाही, किंवा जर छोट्या रोपामध्ये काही मर किंवा काही नैसर्गिक आपत्तीमुळं थोडंसं क खराब होत्यात, तर मोठं रोप रफ अँड टफ असावं ह्या हिशोबाने बऱ्याचशा शेतकरी बांधवांची याला पसंत असती.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. ही चॉईस असते. हम्म, हम्म. बरं, आता हे पंधरा किलोची बॅग आहे आणि याची साईज साधारणतः चार चार एक फुटापर्यंत आहे, चार फूट साईज आहे याची.
हो, हा चार फूट आज. हां,
सो हे सध्या कितव्या, एक दोन तीन चार पाचव्या स्टेपला आहे, पाचव्या स्टेजला आहे हे झाड.
स्टेजमध्ये हो हो. याला अजून पूर्ण हे जे या स्टेजला आलं की याला इथून कटिंग घ्यायची.
सो ओके
हां, मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे याला इथून कटिंग घेतल्या जाते.
ओके आता सपोज हा शेंडा जो आपण काढलाय तर आता याची ग्रोथ ह्या तीन ब्रांचेसपासून होणार पुढे, म्हणजे पुढे याला हे खोड त्याचं इतकं राहील आणि इथून पुढे ब्रांचेस ओपन होतील.
हां, हो, हां, चार फुटावरून ज्या शेतकरी बांधवांना झाड पाहिजे असतं कटिंगवालं, ते चार फुटानंतर आता अजून एक पंधरा दिवसामध्ये हे थोडं कमी आहे समजा, चार इंच सहा इंच कोणचे कमी येतं, एक स्टेप फुटला, हां एक स्टेप फुटला चार फुटावरून त्याला कट मारला जातो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हे बरोबर इथं आलंय सपोज असं म्हणू शकतो आपण. बरं, तर आता काहींच्या सपोज मागच्या वर्षीच्या लागवडी असतील किंवा त्याच्या मागच्या वर्षीच्या लागवडी असतील आणि शंभर दोनशे झाडं तूट पडलेली आहे किंवा ते भरून काढायचे, तर ही साईज आयडियल आहे त्यासाठी असं म्हणायला हरकत नाही.
शंभर टक्के ही साईज आयडियल आहे.
बरं, आणि
याच्यानंतर बी अजून एक बी मोठी साईज पाहिजे असेल ती पण आपल्याकडं एक वर्षापर्यंत जे शेतीवर प्लॉटवरती झाड आहे ते एक वर्षामध्ये हे सूट होते.
तर ती पण आपल्याकडे अवेलेबल. अच्छा,
आणि याच्यानंतर काही दोन वर्षामधले असले तर दोन वर्षामधले ते पण सूट होते याच्यामधून.
ते पण आपल्याकडे पुढे आहे. तर मंडळी काय आहे की आपण एकदम छोट्या साईजपासनं मिड साईज, डबल बाटा, त्यातली ही मोठी साईज, तर हे दोन वर्षाची वय असेल या झाडाचं, असं दीड वर्ष वय आहे याचं.
दीड वर्ष.
ग्राफ्ट केल्यानंतर आता याला दीड वर्ष पूर्ण झाली आहेत.
हो हो
ज्या दिवशी ग्राफ्ट केलं त्या महिन्यापासून आतापर्यंत दीड वर्ष म्हणजे अठरा महिने एकोणावीस महिने असे झालेले आहेत.
वर्ष पूर्ण झालेले आहेत आता. हो हो
सो अठरा एकोणावीस महिन्यांची ही रोपं आहेत, ही लागवडी योग्य आहे. जूनमध्ये ही लागवड करू शकता. आणि प्रामुख्याने त्या शेतकऱ्यांसाठी ज्यांच्याकडे मागच्या वर्षी लागवड झाली आणि शंभर दोनशे पाचशे पन्नास एक्स वाय झेड जी काही तूट तुम्हाला भरून काढायची आहे, ती तूट भरून काढण्यासाठी ही रोपं अतिशय आयडियल आहेत. कारण याची वाढ ही योग्य झालेली आहे. सगळ्यात मेन म्हणजे याची जी पिशवी आहे ही पिशवी अतिशय मोठी आहे, पंधरा किलोची ही पिशवी आहे. त्यामुळे निश्चितच याच्या रूट कॉईल झालेलं नाही असं सरांचं म्हणणं आहे.
रूट कॉईल झालेले नाहीत.
आणि याच्या किमतीबद्दल तुम्हाला उत्सुकता निश्चितच असेल. सो खाली दिलेला नंबर जो आहे त्या नंबरवरती सरांना तुम्ही फोन करा, इथे येऊन भेट द्या आणि या रोपांची किंमत जाणून घ्या. अतिशय वाजवी किंमत असणार एवढी खात्री निश्चितच त्यांच्याकडनं घेऊयात. तर ही ही देखील त्याच पद्धतीची अतिशय मोठी रोपं आपल्या समोर आहेत. सर, ही किती किलो साईजची बॅग आहे आणि ही रोपांचं वय किती आणि काय याची खासियत आहे, काय सांगाल या रोपांबद्दल?
हे पूर्ण दोन वर्षाचे रोप आहेत. हे बॅक साईज सेम आहे, तेरा चौदा, वजन पंधरा किलो.
हां,
तुम्हाला जे त्या रोपांना म्हणलं तुम्हाला जे कट मारून त्याला ब्रँचेस करायचे आता, तर हे त्याला ऑलरेडी बघा तुम्ही पूर्ण ब्रँचेस झालेला आहे.
हम्म, हम्म. हम्म. अशा ब्रांचेस झालेल्या आहेत.
एकाच तीन करून ठेवलेलं आहे.
तीन तीन हां
शेंड्याला कट जो तुम्हाला त्या रोपाला बोटाने शेंडा खोडून दाखवलेलं होतं कट मारून, पूर्ण एकाच तीन करून दाखवलेलं आहे ते.
हां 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 अच्छा, याला याला दोन दोन ब्रांचेस आलेल्या आहेत.
ह्याला कट मारलेला आहे, तुम्ही ह्याला पाहू शकत असता. हां जे जे हां तेव्हा कट घ्या.
सो इकडे हा कट घेतलेला आहे तुम्ही, ज्यावेळेस ते त्या स्टेजला आलेले होते त्यावेळेस तिकडे कट घेतला आणि मग ह्या दोन ब्रांच त्याच्यामधनं निघालेल्या आहेत.
हा हे चार फुटावरून कट मारलेला आहे आणि एक फूट नंतरची हाईट झालेली आहे ह्याची.
ओके, सो आता याच्यात तीन ब्रांचेस आणि याच्यात दोन ब्रांचेस अशा ह्या ब्रांच डेव्हलप झालेलं हे झाड आहे असं म्हणायला हरकत नाही.
आता हे पाच फुटाचे. हां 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 ते मगा जसं तुम्हाला सांगितलं होतं, इथून छाटणी केली असती तर इथून किती ब्रँचेस निघल्या असत्या?
हम्म, हम्म. हम्म. एक सात आठ ब्रांचेस निघाल्या असत्या.
कमीत कमी पाच तरी ब्रांचेस, कमीत कमी पाच तरी निघलेल्या असतात.
हम्म, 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 हम्म.
आता तुम्हाला तिथं सांगितलं, इथं लाईव्ह डेमो आहे तुम्हाला बघायला.
हो. हम्म, हम्म.
हे तीनच निघत येतं. इथून अन्नरस वरती झाडाच्या शेंड्यापर्यंत येतो, इथं स्टॉप होतो. पहिली ब्रांचेस ही निघली, दुसरी ही निघली आणि तिसरी ही निघली.
ओके, सो इकडे खालचे जे आहेत आता इकडे ब्रांच नाही निघणार, आता ब्रांच निघणार ते इथून पुढेच, याचा विषय संपला आता या खाली.
हा छाटणी पद्धतीमध्ये इथून पुढंच आता पूर्ण संपला विषय.
सो पंधरा किलोची ही बॅग आहे बरोबर, आणि मला वाटतं दोन वर्ष वय असावं, चोवीस महिन्यांचं झाड म्हणायला हरकत नाही आहे.
हो हो पूर्ण वयाचे झाड आहे इथं हे. हो
सो मंडळी या जूनमध्ये तुम्ही मोठ्या साईजची झाडं जर तुम्हाला लागवड करायची असतील तर ही अतिशय आयडियल अशी झाडं सध्या इकडे आहेत, रोपं आहेत. चोवीस महिन्यांची ही रोपं आहेत.
पूर्ण छाटणी केलेले झाड आहेत हे.
हां, छाटणी केलेली झाडं आहेत. ग्रोथ तुम्ही पाहू शकता, याची खोडाची ग्रोथ तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीची ग्रोथ आहे. ग्रीनरी झाडाच्या याच्यावरती स्टंप, मजबूत स्टंप इकडे बघायला मिळतो आणि त्यावरती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रांचेस डेव्हलप झालेलं हे रोप आहे. सो चोवीस महिन्यांचं हे रोप आहे. निश्चितच याच्याही किमतीबद्दल तुम्हाला उत्सुकता असेलच. सो ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, सरांशी कॉन्टॅक्ट करा. बीडच्या पुढे वांगी नावाचं गाव आहे, तिथे बळीराजा नर्सरी आहे, जवळच आहे. आणि इकडे जर तुम्ही भेट दिलात तर निश्चित या सगळ्या नर्सरीचा तुम्हाला लाईव्ह डेमो बघता येईल. वेगवेगळ्या सिच्युएशनची, वेगवेगळ्या डेव्हलपमेंटची रोपं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील.
वेगवेगळ्या बॅग साईज, वेगवेगळ्या उंची, जे एक अपेक्षित असतं शेतकरी बांधवांना.
बॅग साईजमध्ये हम्म, हम्म.
मला छोटं पाहिजे, मिडियम पाहिजे, मोठं पाहिजे, गॅपमध्ये लावण्यासाठी पाहिजे किंवा मला लागवडच मोठ्या झाडाची करायची आहे, हे सगळ्या एक आठ दहा प्रकारच्या उंचीमधले झाडं उपलब्ध आहेत.
हम्म. ते आपल्याला इकडे उपलब्ध आहेत. मंडळी, आणखी काही महत्त्वाची रोपं आहेत. ह्या बॅग जर का तुम्ही पाहिल्या तर अतिशय मोठ्या या बॅग आहेत. सर, काय सांगाल या बॅगच्या बद्दल? किती साईजची ही बॅग आहे आणि ह्या झाडांची वय किती आहे या रोपांचं?
या रोपांचं वय तीन वर्ष आहे आणि बॅग साईज एकवीस एकवीस, वजन पन्नास किलो आहे ह्या बॅगचं.
अच्छा अच्छा.
जे घराच्या साईडला फार्म हाऊस म्हणा किंवा एक वीस गुंठे, तीस गुंठे, पन्नास गुंठे, आम्हाला फास्ट लवकर आंबा पाहिजे एका वर्षामध्ये.
हम्म. हम्म, हम्म. ओके ओके. <laughs> सो अशांसाठी हा अतिशय आयडियल साईज या म्हणायला हरकत नाही.
<laughs> हा
सो तीन वर्षांची ही झाडं आहेत आणि लगेचच या जूनमध्ये जर आपण लावली तर कदाचित पुढच्या सीझनला
हो, नाही, एक वर्ष एक वर्ष थोडंसं झाड जमिनीमध्ये स्टेबल होऊन, कारण जास्त
त्या पुढच्या वर्षी पण याचं फळ घेऊ शकतात शेतकरी.
शंभर टक्के घेऊ शकता.
अच्छा.
लगे तुम्ही पुढच्या सीझनला पण फळ घेऊ शकता, पण झाड अनस्टेबल होते.
हम्म, हम्म. अच्छा.
हां,
सो पन्नास किलोची ही बॅग आहे, त्याच्यामुळे याचा ट्रान्सपोर्टेशनचाही बराचसा हे तुम्हाला महाग तर जातच, पण याची लोडिंग अनलोडिंगसाठी पण खूप प्रचंड त्रास असेल याचा.
खर्च थोडं महाग जातं आहे.
हे हे लोडिंग अनलोडिंग कसं करता तुम्ही?
ह्या लोडिंग अनलोडिंग ह्याला गडी लागत इथं उचलायला, तीन तीन माणसं उचलतात.
<laughs> चार चार पाच पाच लोक याला. अच्छा, म्हणजे ते बांधून वगैरे असं ते उचलायला लागतं.
हां, हो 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 हो.
सो ही जी झाडं आहेत ही शेतामध्ये किंवा एक बगीचा म्हणून लागवड करण्यासाठी तशी आयडियल नाही आहेत, पण तुमचं जर का फार्म हाऊस आहे, घर बांधलं आहे तुम्ही, घराच्या शेजारी एक आठ दहा झाडं लावायची आहे, सो अशा वेळेस ही झाडं ज्यांना लवकर झाड मोठं झालेलं बघायचं आहे अशांसाठीची ही अतिशय आयडियल झाडं आहेत आणि पन्नास किलोच्या बॅगमध्ये ही झाडं येतात.
हां,
सो या झाडांची किंमत तुम्हाला जाणून घ्यायची असेल सो नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सर तुम्हाला या झाडांची किंमत देखील सांगतील आणि याचे सगळे संगोपन कसं करायचं, याला खड्डा कसा घ्यायचा, त्याला कुठले खतं द्यायचे, कुठले फवारण्या करायच्या, सगळं मार्गदर्शन तुम्हाला सरांकडनं हे निश्चितच मिळेल. सो इथे थांबूयात. धन्यवाद.